याच्यामध्ये 3 आरोपी हे अटकेत आहेत. त्या मुळाशी खोलात जाऊन याची पूर्णपणे चौकशी होईल. राज्य महिला आयोगाच्या वतीनं तपासाच्या सूचना दिलेल्या आहेत. खरं तर हे प्रकरण बाल हक्क आयोगाकडचं आहे, पण महिला आयोग म्हणून आम्ही याच्यामध्ये निश्चितपणाने लक्ष घालू आणि याच्यामध्ये जो काही तपास समोर येतोय, जे काही पुरावे समोर येत आहेत, जे काही प्रथमदर्शनी लोक आहेत किंवा केवळ इतकेच नाहीत, हे 6च आरोपी नाहीत, तर यामध्ये ड्रायव्हर कोण असेल किंवा बाळाला घेऊन जाण्याची मदत कोणी केली असेल, जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. यापूर्वी अशा घटना किंवा याच्यामध्ये कोण सहभागी आहेत आणि खऱ्या अर्थानं चुकीची डॉक्टर डिग्री लावून अशा पद्धतीने अजून कोणाच्या फसवणूक केलीत का, आणि याच्यामध्ये अगदी बँकेचे व्यवहारसुद्धा चेक केले गेलेले आहेत, फोनचे चॅटिंग चेक केले गेलेले आहेत की यामध्ये पैशाचा व्यवहारसुद्धा किती झालेला आहे ही सुद्धा माहिती यामध्ये घेतलेली आहे. हे 6 आरोपीच नाही तर याच्यामध्ये त्यांना मदत करणारे कोणी व्यक्ती असेल, डॉक्टरांची अजून कोणती ट्रीप असेल की अगदी ड्रायव्हरपासून त्यांना बाहेर घेऊन जाणाऱ्या तिथले काही परिचारक, या सगळ्यांची चौकशी केली जाईल. तुम्ही ज्या अधिकाऱ्यांचं नाव सांगितलं, मी पोलिसांना सूचना दिली की अधिकाऱ्याचा तपास करावा. अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीची जर मागणी केली असेल तर त्या अधिकाऱ्याला निलंबित केलं जाईल.